नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की जो दिव्यांग असेल आणि जो तो शासकीय सेवेमध्ये असेल तर त्याला तेच राहत्या घराजवळ त्याची बदली करण्याबाबत या सरकारचा जी आर आहे, आपण आज तोच बघूया. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शासकीय सेवेतील अपंग कर्मचाऱ्यांची बदली त्यांच्या राहत्या घराजवळ करण्याबाबत, म्हणजे जो दिव्यांग शासकीय सेवेत आहे त्यांची बदली त्यांच्या राहत्या घराजवळ, म्हणजे दिव्यांगांना बा जाण्या येण्यात कोणची अडचण नाही झाली पाहिजे म्हणून त्यांच्या दिव्यांगांना त्यांच्या घराजवळ. हा महाराष्ट्र निर्णय शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागमधून दिलेला आहे. शासन परिपत्रक क्रमांक दिलेला आहे आपल्याला, मुंबई मंत्रालय मुंबई चार डबल झिरो झिरो बत्तीस दिनांक पंधरा बारा दोन हजार चार रोजी हा जी आर निघालेला होता. संदर्भ आहे शासन प्रशासन विभाग परिपत्रक क्रमांक एच आर व्ही दहा अठ्ठावन्न एकशे सत्तर सी आर सत्तेचाळीस अब्लिक सोळा अ दिनांक सात दहा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधला आहे. शासन परिपत्रक आहे याचं. शासकीय सेवेतील अपंग कर्मचाऱ्यांच्या बदल्या सहानुभूतीचा दृष्टिकोन ठेवून त्यांच्या राहत्या ठिकाणाजवळ करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक एकच्या परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि या सूचनांची व्यवस्थित अंमलबजावणी होत नाही असे निदर्शनास आल्यामुळे संदर्भीय क्रमांक दोनच्या परिपत्रकान्वये मंत्रालयीन विभाग व त्यांच्या नियंत्रणाखालील विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांना पुन्हा सूचना देण्यात आल्या होत्या की शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमित करण्यासाठी शासनाने दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चार रोजी प्रस्थापित केलेल्या आदेशास आदेशास अधीन राखून शासकीय सेवेत अपंग कर्मचाऱ्यांच्या बदल्या प्रशासकीय सोय सोयीनुसार शक्य असल्यास त्यांच्या राहत्या घराजवळ ठिकाणी करण्यात याव्या. यांचे असे म्हणणे आहे की त्यांनी पहिले पण एक पत्र काढलं होतं, त्यामध्ये असं लिहिलेलं होतं की दिव्यांगांना त्यांच्या घराजवळ बा बदली करून द्यावी, पण त्या पत्रामध्ये एवढं काही नमूद नव्हतं केलं. म्हणून आता शासनाने डबल जी आर काढलेला आहे की बा आता संदर्भ क्रमांक दोन काढलेला आहे मंत्रालयामधून. त्यांनी असं लिहिलं आहे की आता शासकीय कर्मचारी जो दिव्यांग असेल त्यांची घराजवळ बदली झालीच पाहिजे. शासन क्रमांक निर्णय शासनाने तो दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चार रोजी हा निर्णय घेतला होता.
म्हणून आता शासनाला दोन शासनाला दिव्यांगाला राहत्या घराजवळ बदली करूनच द्यावी लागेल, कारण की दिव्यांगांना जाण्या येण्यात तकलीफ व्हावी नाही, कोणचं दुःख व्हावं नाही त्यांना, म्हणून त्यांना घराजवळ बदली करण्यात यावी म्हणते. आता या अनुषंगाने सुधारित सूचना देण्यात येत आहे की शासकीय सेवेतील अपंग कर्मचाऱ्या बदल्या शासनाने दिनांक सोळा एक दोन हजार चार रोजी तसेच दोन जुलै दोन हजार चार रोजी प्रख्यापित केलेल्या आदेशान्वये बदल्याचे नियम यातील तरतुदी बाधा येणार नाही. या अटीचे आधीच राहून त्यांच्या राहत्या ठिकाणी कार्यालयात पदाची उपलब्धता आणि प्रशासकीय सोय लक्षात घेऊन करता येईल. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार. म्हणजे यामध्ये आता असं लिहिले आहे की जो शासकीय सेवेत अपंग कर्मचारी असेल त्याच्या घराजवळ, राहत्या घराजवळ सोळा एक दोन हजार चार रोजी तसेच दोन जुलै दोन हजार चार रोजी प्रख्यापित केलेले आदेश आहे, त्यांचे नियम, त्यांची तरतूद, त्यांचा बाधा कोणची त्या बदलीच्या ठिकाणी बाधा येणार नाही असे या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी ज्यांच्या घराजवळ ते कार्यालय असेल, ते कोणची पण पदावर असेल त्या पद उपलब्ध करून देणे हे महाराष्ट्र राज्यपालाच्या आदेशानुसार आहे. ह्या महाराष्ट्र सरकार यांचा जी आर आहे. शासनाचे उपसचिव आहे, त्यांची सिग्नेचर आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता महाराष्ट्र राज्यपाल यांचे सचिव आहे, उपमुख्यमंत्र्याचे सचिव आहे. इथं जेवढे पण तुम्हाला दिसते तेवढे पण त्यांचे सचिव आणि पूर्ण लोकांची सही साक्षर, म्हणजे पूर्ण विभागाला हे कळवण्यात येते की दिव्यांगांना राहत्या घराजवळ बदली करून द्यावी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला बेल आयकॉनची घंटी दिसेल, ती घंटी दाबा. धन्यवाद.